जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जे काही शिक्षक पद भरती प्रसिद्धीपत्रक कालच्या दिवसाला सध्या पब्लिश झालेलं आहे, तर ते तुम्ही बघा बघितलं असेल आणि ते वाचलं देखील असेल. तर ह्याच्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या ज्या दोन बाबी आहेत तर ते आपल्यासाठी बघा जास्त महत्त्वाचे असणार आहे, कारण ज्या सध्या शिक्षक भरतीची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रियेला आता गती येताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येईल. कारण सध्या बघा news bulletin मध्ये सध्या जे काही नवनियुक्त जे शिक्षक होते तर त्या संदर्भात या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर जो काही मतदानाचा शेवटचा टप्पा कालच्या दिवसाला बघा झालेला आहे, त्या संदर्भात देखील माहिती देण्यात आली आहे. तर एकंदरीत ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण एकदा बघूया. तर ह्याच्यात बघा जवळपास आपल्याला माहिती आहे की पंचवीस तारखेला पंचवीस दोन हजार चोवीसला पहिली यादी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्या यादीमध्ये जवळपास बघा चार हजार चारशे चौऱ्याहत्तर एवढे अभियोग्यताधारकांना नियुक्ती आदेश दिले होते आणि त्याच्यामध्ये चार हजार त्र्याण्णव उमेदवार प्रत्यक्ष रुजू देखील झाले होते. आणि उर्वरित जे काही उमेदवार आहेत तर त्या संदर्भात बघा अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवाराच्या लिस्टमधून आता सध्या बघा समुपदेशन आणि नियुक्ती संदर्भात प्रक्रिया सध्या त्यांची सुरू झाली आहे. म्हणजे या ठिकाणी पहिल्या टप्प्यातील जे सध्या यादी होती तर त्याच्या अंतिम सध्या बघा त्या ठिकाणी कार्यवाही होताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर बघा सध्या ज्या काही राज्यातील शेवटच्या टप्प्यातील जी निवडणूक आहे, म्हणजे या ठिकाणी निवडणूक सध्या झालेली आहे आणि आता शिक्षक भरतीला या ठिकाणी उर्वरित जे शिक्षक भरती आहे तर त्याला सुरू करण्यासाठी बघा कार्यवाही या ठिकाणी सुरुवात झालेली आहे असं या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्यानंतर जो काही विथ interview चा राऊंड आहे, कारण विथ interview ची प्रोसेस संदर्भात या ठिकाणी सध्या माहिती देण्यात आली आहे. कारण विथ interview चा जो काही राऊंड आहे तर तो या ठिकाणी शासन निर्णय जो आहे तो सहा जुलै दोन हजार तेवीसमधील जी तरतूद आहे तर त्या तरतुदीला बघा अनुसरून या ठिकाणी गुणवत्तापूर्ण पद्धतीने बघा राबवण्याच्या दृष्टीने विशेष दक्षता या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि महत्त्वाचं या ठिकाणी तीस गुणाची जी प्रक्रिया आहे मुलाखत आणि अध्यापन कौशल्याची, तर त्याची मानक जी कार्यपद्धती आहे एस ओ पी जी काही एस ओ पी जी काही आहे तर ती या ठिकाणी बघा तयार करण्यासंदर्भात सूचनाही देण्यात आली आहे. आणि जी काही समांतर आरक्षणासंदर्भात ज्या काही अंतर्गत आणि तत्सम ज्या बाबी आहे तर त्या बघा शासन स्तरावर काही बाबीवर ह्या ठिकाणी कार्यवाही पूर्ण करण्याची प्रक्रिया देखील सध्या सुरुवातही झालेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी ज्या converted Round संदर्भात असेल म्हणजे स समांतर फेरी आहे आणि विथ interview चा राऊंड संदर्भात या ठिकाणी सध्या सूचनाही देण्यात आल्या आहे. आता जो विथ interview चा राऊंड होणार आहे मग त्याच्यामध्ये जो सहा जुलै दोन हजार तेवीसचं जे महत्त्वाचं शासन निर्णय आहे तर त्याच्यामध्ये नेमकं काय उल्लेख करण्यात आला आहे तर तो देखील आपण या ठिकाणी बघूया, जेणेकरून जी विथ interview ची राऊंड आहे तर तो आपल्याला एकंदरीत ह्याच्यावरनं समजेल. कारण या ठिकाणी बघा जो महत्त्वाचा शासन निर्णय होता तर ह्याच्यात आपल्याला तो सांगता येईल. तर जवळपास बघा या ठिकाणी सहा जुलै दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय होता शिक्षक पदभरती संदर्भात. या ठिकाणी बघा जो देण्यात आलं आहे. शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलद्वारे मुलाखती विकल्पासाठी उमेदवारांची शिफारस करण्यासाठी प्रमाण एकास दहा ऐवजी एकास तीन सुधारित करण्याबाबत असा या ठिकाणी हेडिंग देण्यात आली आहे. हा आज शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सहा जुलै दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय आहे. मग कालच्या बुलेटिनमध्ये सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये आता ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण बघूया. तर ह्याच्यात बघा जे काही एकास दहा जे प्रमाण होतं तर ते एकास दहा प्रमाण न करता एकास तीन प्रमाणला या ठिकाणी पुढे कायम ठेवण्यात यावं अशा संदर्भात हा जो शासन निर्णय सध्या या ठिकाणी देण्यात आला होता. आणि ह्या शासन निर्णयामधील जो काही मजकूर आहे तर तो या ठिकाणी बघा जशा तसा सध्या न्यूज बुलेटिनमध्ये कॉपी हा झालेला आपल्याला दिसून येतो आहे. कारण जो काही एस ओ पी म्हणजे जे करायचं आहे आणि मानक कार्यपद्धती मुलाखती संदर्भात, तर त्या संदर्भात या ठिकाणी प्रस्ताव सध्या बघा जो काही आयुक्त स्तरावरनं शासनाला या ठिकाणी सादर झालेला आहे आणि त्याच्यावरती पुढील जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही नेमकी काय होते त्या संदर्भात बघा पुढील एखादी बुलेटिनमध्ये सध्या खुलासा होईल. म्हणजे जे सध्या महत्त्वाचं जे प एकास दहा प्रमाण होतं आधीच्या ज्या शिक्षक भरतीमध्ये झालेल्या, तर ते न करता या ठिकाणी एकास तीन जे गुणोत्तर प्रमाण आहे तर ते उमेदवारांचा जे काही प प्राधान्यक्रम असेल, गुणानुक्रम असेल, माध्यम, प्रवर्ग, विषय, बिंदुनामावलीनुसार उच्चतम गुणप्राप्त उमेदवाराची निवड सूची त्या व्यवस्थापनाच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येईल अशा संदर्भात हा महत्त्वाचा बघा जी आर होता. आणि ह्याच्यामध्ये जे अध्यापन कौशल्य आणि या ठिकाणी मुलाखत कौशल्य जे चेक करायचं आहे त्यासाठी बघा या ठिकाणी तीस गुणाचं सध्या महत्त्वाचं जे काही गुणानुपद्धत देण्यात आले आहे. गुणपत्रक आणि निकाल जे आहे ते पवित्र प्रणालीच्या वेबसाईटवरती या ठिकाणी जाहीर करावायचे असून त्या आधारे पवित्र पोर्टल शिफारस केलेले आरक्षण व विषय विचारात घेऊन या ठिकाणी उच्चतम गुणप्राप्त जे उमेदवार असेल तर त्यांची या ठिकाणी बघा शिफारस होणार आहे. आणि एकंदरीत जे तीस गुणांचं या ठिकाणी मानक जी कार्यपद्धती आहे एस ओ पी तर ती तयार करायची आहे आणि त्याच्या आधारावर या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सध्या सिलेक्शन हे होणार आहे. तर अशा आहे एकास दहा का एकास तीन अशा संदर्भात बघा सध्या जे काही मार्गदर्शन असेल ते आल्यावरती ह्याच्यावरती पुढील जी कार्यवाही असेल. पण सध्या बुलेटिनमध्ये हा जो जी आर आहे महत्त्वाचा तर त्या जी आरचा सध्या उल्लेख झालेला आहे सहा जुलै दोन हजार तेवीसच्या, म्हणजे जे काही मुलाखतीचे प्रमाण आहे ते एकास तीन ठेवण्यासंदर्भात बघा सध्या शासनाचं जे काही प्रचलित धोरण आहे तर ते सध्या या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मग ह्याच्या आधारावर सध्या ॲफिडेट देखील बघा सादर करण्यात आलं होतं जे काही या ठिकाणी आपण बघूया तर हे एक पत्र आहे महत्त्वाचं. तर ह्याच्यामध्ये बघा जे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने हा महत्त्वाचा जो काही शपथपत्र देखील या ठिकाणी मुंबई खंडपीठ नागपूरमध्ये सध्या सादर करण्यात आलं होतं, तर त्याची ही एक कॉपी आहे. तर हे जे पत्र होतं तर या ठिकाणी बघा एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं हे पत्र सध्या होतं, विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग. तर ह्याच्यामध्ये जी काही रीट याचिका आहे तर त्या संदर्भात बघा हे सध्या पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या जे काही शपथपत्र आहे तर ते शपथपत्र ह्याच्यात सादर करण्यात आलं होतं. कारण आपल्याला माहिती आहे का ह्याच्यात काय म्हणण्यात आलं आहे की जी काही अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या आधारे तदनंतर करण्यात येणाऱ्या शिक्षक पद भरतीसाठी मुलाखतीसह विकल्प निवडलेल्या खाजगी व्यवस्थापन शाळातील शिक्षण सेवकाच्या निवड प्रक्रियेचा अधिक पारदर्शकता आणण्यासाठी शासन निर्णय आहे सात दोन दोन हजार एकोणावीस अन्वये मुलाखतीकरता एकास दहा प्रमाणाऐवजी एकास तीन प्रमाण दिनांक सहा सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार बघा निश्चित करण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा सरती नियमावली जी आहे ती एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम नऊमधील शासन अधिसूचना दिनांक आठ सहा दोन हजार वीस अन्वये दाखल पोट नियम दोन क मधील बघा शाळा समितीच्या घ्यावयाच्या मुलाखतीच्या निश्चित करण्यात आलेले जे प्रमाण आहे तर ते एकास दहा ऐवजी एकास तीन याप्रमाणे सुधारणा करण्याबाबत जो नियमाचा मसुदा आहे तो पंचवीस एक दोन हजार चोवीसला बघा सध्या अधिसूचनेने महाराष्ट्र शासनाच्या वतीने राजपत्रात प्रसिद्ध करण्यात हा आला होता. तथापि ह्या मुद्द्याच्या अधिसूचनाची काही अंतिम नसून ती याद्वारे प्रमाणित होण्याचा संभव असणाऱ्या सर्व व्यक्तीची हरकती व सूचना प्राप्त झाल्यानंतर विहित कार्यपद्धतीत विचारात घेऊन त्यानंतरच बघा अंतिम करण्यात येणार आहे. त्यानंतर जी काही सध्या स्थिती शासन अधिसूचना आहे आठ सहा दोन हजार वीस अन्वये महाराष्ट्र खाजगी शाळातील जो या ठिकाणी बघा कर्मचारी सेवा सरती नियमावली आहे, म्हणजे ती नियमावली एकोणावीसशे एक्क्याऐंशीमधील जो नियम आहे नियम क्रमांक नऊमध्ये दाखल पोट नियम बघा दोन आहे, त्याच्यात काय म्हटलं आहे की या ठिकाणी बघा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षक भरतीसाठी एकास दहा प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची तरतूद या ठिकाणी प्रचलित आहे. म्हणजे जी काही जुनी जो आठ एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये जो महत्त्वाचा बघा नियमावली होती सेवे सेवे सरती संदर्भात, तर त्या नियमावलीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवा सरती नियमावली होती, तर त्याच्यामध्ये या ठिकाणी बघा नियम होते का ज्या खाजगी अनुदानित असेल किंवा कोणत्याही खाजगी संस्था असेल तर त्या संस्थेमध्ये या ठिकाणी बघा शिक्षक भरतीसाठी एकाच दहा प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची सध्या प्रचलित तरतूद होती. सबब शासन निर्णय हा सहा सात दोन हजार तेवीस अन्वये एकास दहा प्रमाणाऐवजी एकास तीन तरतूद उपरोक्त अधिसूचना अंतिम होईपर्यंत बघा लागू असणार नाही. त्यामुळे सध्या स्थितीत भरती प्रक्रिया ही प्रचलित महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवा सरती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम नऊमध्ये दाखल पोट नियम अन्वये करण्याची तरतूद या ठिकाणी बघा करण्यात येणार आहे. अशा संदर्भात या ठिकाणी सध्या देण्यात आले आहे. कारण जो काही महत्त्वाची शासनाची जी तरतूद आहे नियमावली आहे तर ती आधी या ठिकाणी तयार झालेली होती एकास दहा प्रमाणात, आणि हे जोपर्यंत बघा एकास तीन प्रमाण जे सध्या बघा मान्य होत नाहीत किंवा तरतूद होत नाही तोपर्यंत जी महत्त्वाची या ठिकाणी खा महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी जो सेवा शर्ती नियम आहे तर त्याच्यानुसार सध्या पुढे बघा जे काही मुलाखती असेल तर त्या सध्या घेण्यात येईल अशी सध्या ह्या ठिकाणी जे काही शपथपत्र आहे तर ते शपथपत्र बघा माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांच्या निदर्शनास आणण्यात यावी असं संदर्भात या ठिकाणी शपथपत्र शासनाच्या वतीने दाखल करण्यात आलेलं आहे. आणि आता जे काही माहिती सध्या मागवली आहे, जी माहिती आहे ती ह्या ज्या काही सध्या विथ interview च्या राऊंडमध्ये सध्या जे मुलाखतीचं प्रमाण असणार आहे तर ते नेमकं एकास तीन असणार आहे किंवा मग एकास दहा असणार आहे. तर त्या संदर्भात वेळेवर ह्या ठिकाणी बघा खुलासा झाल्यावरती आपल्याला माहिती पडेल. तर ह्याच्यामध्ये सध्या तरी सहा जुलै दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये एकास तीनचा उल्लेख सध्या करण्यात आला आहे, म्हणजे एका जागेसाठी तीन उमेदवार आणि जे काही शपथपत्र होतं तर त्याच्यामध्ये एका जागेसाठी दहा उमेदवाराचा सध्या उल्लेख आहे. तर हे जे पुढील जे काही सूचना सध्या प्राप्त होईल शासन स्तरावर, त्यानंतर बघा कार्यवाही या ठिकाणी पुढील कार्यवाही होऊ शकते. एकंदरीत येत्या बघा सध्या जे काही महत्त्वाच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये शिक्षक भरतीला या ठिकाणी बघा गती आलेली दिसेल आणि उर्वरित ज्या काही with interview आणि विदाऊट interview च्या सध्या बघा ज्या काही याद्या आहे, तर ज्या पुढचा जो महिना आहे जून महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये बघा आपल्याला होताना आपल्याला बघा दिसू शकतं. तर यदा कदाचित सध्या तरी प्रोसेसला सुरुवात झाली आहे. तर एकंदरीत सध्या एवढे दिवस वाट बघितली, थोडे दिवस अजून वाट बघूया. तर आताच सध्या ज्या निवडणुका पार पडल्या आहेत, तर आता शिक्षक भरतीला ज्या काही अंतर्गत बाबी संदर्भात ज्या कारवाई आहे तर त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येईल. तर आता सध्या शिक्षक भरती संदर्भात कोणताही बघा या ठिकाणी अडथळा सध्या नाही. फक्त जे काही मंत्रालय लेवलवरनं ज्या सध्या मंजुरी असेल तर त्या जर झाल्या तर या ठिकाणी बघा लवकरात लवकर पुढील जे काही प्रक्रिया आहे शिक्षक भरतीच्या तर त्या ठिकाणी बघा सुरुवातही होऊ शकते. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशा प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी आपल्या चॅनलवरती भेट द्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी हे मिळत जाईल. तर हे जे पत्र जी आर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या मिळून जाईल. लिंक जे आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन जॉईन होऊ शकतात. तर भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या एखाद्या नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.